नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज चपाती भाजी आणि आमटी करायची होती. तुरीची डाळ छान अशी स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेतली आणि कुकर लावून घेतला. कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतल्या. कुकर थंड होतोय तोपर्यंत भेंडी स्वच्छ धुवून पुसून कट करून घेतली. कुकर थंड झालेला, चला म्हटलं आमटी फोडणीला टाकूया. तुम्ही इथे पाहू शकता डाळ छान अशी शिजलेली. पातेलं ठेवलं, 1 चमचा तेल घातलं, मसाला कोणताही नाही, जिरे मोहरी फोडणीमध्ये घातली, कढीपत्ता घातला आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घातल्या. लसणाच्या फोडणीतली आमटी चवीला खूप छान लागते. 2 चमचे कांदा लसूण मसाला घातला. जास्तीचे कोणतेही वाटणातले मसाले घालायची गरज नाही. अर्धा चमचा हळद घातली आणि छान असं मिक्स करून घेतलं, परतून घेतलं आणि जी डाळ शिजवून घेतलेली ती त्यामध्ये घातली. चवीनुसार मीठ घातलं, छान असं एक उकळी येऊ दिली. तुम्ही ते पाहू शकता. कोथिंबीर नव्हती, नाहीतर कोथिंबीर पण घातल्यानंतर छान चवीला लागते. जास्तीचे मसाले न घालता तुरीच्या डाळीची आमटी या पद्धतीने बनवून बघा, चवीला खूप छान लागते. झाली आमटी तर तयार झालेली. आता भेंडीची सुकी भाजी बनवायची होती. भेंडीची भाजी बनवण्यासाठी भेंडी स्वच्छ धुवून पुसून कट करून घेतलेली आहे. गॅसवरती कढई ठेवली, कढई छान अशी तापलेली. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तेल घातलं. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरेच्या त्यामध्ये घातले आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या त्या तेलामध्ये परतून घेतल्या. त्यामध्ये थोडासा हिंग आणि अर्धा चमचा हळद घातली, छान असं परतून घेतलं. भेंडी घातली आणि नंतर लक्षात आलं की आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा होता, म्हणून साईडला कांदा लसूण मसाला 2 चमचे घातला आणि छान असं मिक्स करून घेतलं. भेंडी या तेलामध्ये छान अशी परतून घेतली, चवीनुसार मीठ घातलं, पुन्हा एकदा परतून घेतलं आणि झाकण ठेवून मंद गॅसवरती भाजी छान अशी शिजू दिली. भेंडी पटकन शिजते, शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नव्हता. मंद गॅसवरती भेंडी शिजत होती तोपर्यंत म्हटलं चपातीसाठी आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. पिठामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं भिजवून घेतलं. थोडं थोडं पाणी घातलं, पीठ छान असं सैलसर भिजवून घेतलं. चपाती मऊसूत होण्यासाठी पीठ थोडंसं सैलसरच भिजवून घ्यायचं आणि हे पीठ जे आहे ते 10 ते 15 मिनटं छान असं झाकून ठेवायचं, म्हणजे कणिक छान अशी भिजते आणि चपात्या छान मऊसूत होतात. पीठ भिजवताना तेल वगैरे काहीही घालायची गरज नाही. पीठ छान असं 10-15 मिनिटांसाठी झाकून ठेवलेलं आणि तुम्ही इथे पाहू शकता भेंडीची भाजी छान अशी तयार झालेली. आमटी तयार झालेली, भाजी पण भेंडीची छान अशी शिजलेली. इथे गॅस बंद केला आणि चपातीचं पीठ पण जे होतं ते छान असं भिजलेलं. चला तर मग आता चपाती बनवून घेऊया. 10 ते 15 मिनटं झाकून ठेवलं तर पीठ छान असं भिजलेलं आहे. तुम्हाला जर वेळ असेल तर चांगलं अर्ध्या तासासाठी छान असं भिजण्यासाठी ठेवलं तर चपात्या मऊसूत होतात. हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि थोडीशी कणिक आणखी मळून घेतलेली आहे. अशा पद्धतीने पीठ छान असं मळून घेतलं की चपात्या मऊसूत होतात.
चला तर मग आता चपाती बनवून घेऊया. एक लहानसा गोळा घेतला आणि थोडंसं पीठ लावून पोळपाटावरती हलक्या हाताने छान असा लाटून घ्यायचा आहे. पिठाचा गोळा पुरीच्या आकाराचा लाटला आणि दोन्ही बाजूने छान असं तेल लावलं, घडी दुमडली, पुन्हा तेल लावलं, थोडंसं पीठ लावलं आणि छान असं एकसारखं गोलाकार चपाती लाटून घेतली. चपाती लाटून घेत असताना कडा एकसारख्या छान अशा लाटल्या आणि गोलाकार अशी चपाती झालेली आहे. गॅसवरती तवा पण छान असा तापलेला. चला तर मग आता चपाती पटकन भाजून घेऊया. एका बाजूने हलकीशी भाजल्यानंतर तेल लावून दोन्ही बाजूने छान अशी चपाती भाजून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता, चपातीची एक बाजू भाजल्यानंतर दुसऱ्या बाजूला तेल लावून अशा पद्धतीने भाजलेली आहे आणि चपाती टम्म अशी फुगलेली आहे. अगदी हलक्या फुलक्या मऊसूत अशा चपात्या होतात. दोन्ही बाजूने एकसारखी चपाती छान अशी भाजली आणि रात्रीच्या जेवणात झटपट होणारी आमटी, भाजी आणि चपाती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Kitchen Queen Recipes या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.